श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे वार मंगळवार दहा जून आणि या दिवशी आलेली आहे वटसावित्री पौर्णिमा. वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी व्रत नाही केले तरीही चालेल, पण आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे, जेणेकरून कोणताही शत्रू दोन दिवसात संपेल, आपले आयुष्य बदलून जाईल, धन येईल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून स्वामींची तुमच्या कुटुंबावरती भरभरून कृपा होईल. वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी सावित्रीने सत्यवानाचे प्राण यमराजाकडनं परत आणले होते. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा येते आणि अशा वर्षामध्ये बारा पौर्णिमा असतात. ज्येष्ठ महिन्यातील ही पौर्णिमा खूप महत्त्वाची मानली जाते. पौर्णिमा तिथी ही धनाच्या देवी लक्ष्मीशी संबंधित आहे. या दिवशी देवी लक्ष्मीला आणि भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी आपण भरपूर प्रभावी असे उपाय करू शकतो आणि त्याचा फायदा देखील आपल्याला होतो. असं म्हणतात की भूमंडळामधनं पृथ्वी तलावरती देवी लक्ष्मी या ह्या दिवशी भ्रमण करत असतात आणि कोण किती उपाय करत आहे, सेवा करत आहे, कष्ट करत आहे हे संपूर्णपणे ते बघत असतात. बघा, वटपौर्णिमा जी असते आपण या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करतो, कारण त्यामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश या तिन्ही देवतांचं त्रिवास्तव्य असतं. त्याचबरोबर वडाच्या झाडाला शंभर वर्ष आयुष्य असतं. अशाच पद्धतीने आपल्याला आणि आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळावं आणि निरोगी जीवन मिळावं यासाठी या वडाच्या झाडाची पूजा केली जाते. वडाच्या झाडाची पूजा केल्यामुळे देवी लक्ष्मी या आपल्यावरती खूप प्रसन्न होत असतात. आणि त्याचबरोबर आपल्या हिंदू धर्मामध्ये आंघोळीला किती महत्त्व आहे सर्वांनाच माहीत आहे. आंघोळ केल्यामुळे आपलं जीवन जे आहे तर ते निरोगी तर राहतंच, पण आपल्या मनातील जे काही वाईट विचार आहेत तर ते सर्वसुद्धा दूर होत असतात. या दिवशी पृथ्वी तलावरती जी सकारात्मक ऊर्जा असते तर ती रोजच्या तुलनेमध्ये सहस्रपटीने कार्यरत असते. या दिवशी पृथ्वी तलावरती लक्ष्मी तत्व हे हजारो पटीने सक्रिय प्रमाणामध्ये असतात आणि ह्या तत्वांचा आपल्याला फायदा व्हावा यासाठी हे जे उपाय आहे तर ते केले जातात. आता हा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा याबद्दलची आपण माहिती घेऊया. पौर्णिमा तिथी जी आहे तर ती उद्या सकाळी लागणार आहे दहा वाजता आणि तिथीची समाप्ती ही अकरा जूनला दुपारी एक वाजता होणार आहे. अशा स्थितीत उद्या तिथीनुसार पौर्णिमा जी आहे तर ती उद्याच आपल्याला साजरी करायची आहे. वटपौर्णिमेच्या पूजेचा जो शुभ मुहूर्त आहे तर तो दुपारी अकरा वाजल्यापासनं ते एक वाजेपर्यंत असणार आहे. या कालावधीमध्ये जर तुम्ही पूजा केली तर अतिशय उत्तम. त्याचबरोबर उद्या तुम्हाला राहू काळामध्ये पूजा करणं हे प्रामुख्याने टाळायचं आहे. तर या सर्व चुका आपल्याला टाळून आणि त्याचबरोबर काही गोष्टींचं पालन करून आपल्याला वटसावित्री पौर्णिमा जी आहे तर ती साजरी करायची आहे. वडाच्या झाडाची पूजा करत असताना त्याची फांदीची चुकूनही पूजा करू नये. म्हणजे तुम्ही फांदी तोडणार आणि मग त्याची पूजा करणार असं चुकूनही करू नका. त्यामुळे कोणताही फायदा हा आपल्याला होत नाही. आपण निरंकार उपवास करतो, पूजा करतो, पण अशी जर चूक आपण केली तर त्याचं कोणतंही फळ हे आपल्याला मिळत नाही. त्यामुळे या ज्या चुका आहेत तर त्या आपल्याला प्रामुख्याने टाळायच्या असतात. बघा, आपल्या हिंदू धर्मग्रंथांमध्ये आंघोळ करत असताना गरुड पुराणामध्ये सांगितलेले आहे की आपले पूर्वज जे आहेत तर ते आपल्या अवतीभोवती असतात आणि बघत असतात की कोण किती सेवा करत आहे, कष्ट करत आहे, तर त्या सर्वांचं फळ देण्याचं काम ते करत असतात. त्यामुळे आपल्याला या ज्या गोष्टी आहेत तर त्या आपल्याला करायच्या असतात. तर बघा, आंघोळीचे चार नियम आपल्या धर्मग्रंथांमध्ये सांगितलेले आहे. चार प्रकारची आंघोळ असते. त्यामध्ये पहिली असते देव आंघोळ, त्यानंतर मुनी आंघोळ, त्यानंतर मनुष्य आंघोळ आणि राक्षस आंघोळ. आंघोळ करत असताना याचं जे वर्गीकरण आहे तर ते त्याच्या वेळेनुसार केलं जातं. तर आता हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला सकाळी ब्रह्ममुहूर्तामध्ये करणं जर जमलं तर अतिशय उत्तम, नाहीतर मग तुम्ही सकाळी आठ वाजेपर्यंत हा उपाय करू शकता. कारण आठ नंतरची जी आंघोळ असते तर ती राक्षसांची आंघोळ मानली जाते आणि त्यामुळे आपल्या मनामध्ये एक नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती संचारित होत असते. रोज ज्यावेळेस आपण आंघोळ करतो तर ती आपली नेहमी आठच्या अगोदरच झाली पाहिजे. या गोष्टीचं पालन आपण हे नक्कीच केलं पाहिजे. त्यानंतर हा उपाय आपण कशासाठी करतोय बघा, आपण खूप कष्ट करतोय, मेहनत करतोय, पण तरी आपल्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळत नसेल, घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, सतत कुठे ना कुठे तो खर्च होऊन जात असेल, घरामध्ये वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकता, शत्रुपीडा, शत्रुबाधा यासारखे दोष घरामध्ये तयार झालेले असतील, असे काही लोक असतात ना, त्यांना आपली झालेली प्रगती जी आहे तर ती बघवत नाही आणि त्याचबरोबर त्यांची जी नजर आहे तर ती आपल्या घराला, घरातील मुलाबाळांना आपल्याला लागत असते आणि त्यामुळेच कुठेतरी आपला ऑरा जो आहे तर तो एक प्रकारचा निगेटिव्ह झालेला असतो आणि या सर्व अडचणीतनं बाहेर पडण्यासाठीच आपल्याला या ज्या गोष्टींचं पालन आहे तर ते करायचं असतं. तर आता हा उपाय तुम्हाला सकाळी आठच्या अगोदरच जो आहे तर तो करायचा आहे. यामुळे तुमचे ग्रहसुद्धा व्यवस्थित होतील आणि त्याचबरोबर पैशांच्या ज्या अडचणी आहेत तर त्यासुद्धा दूर होईल, आपलं आयुष्य बदलून जाईल, जीवनातील सर्व शत्रू संपून जातील. हा जो उपाय आहे तर तो तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला देखील करू शकता.
करून बघा, तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल. पण त्या अगोदर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या कुटुंबावरती भरभरून कृपा होईल. सर्वात प्रथम तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे, देवी लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे, भगवान विष्णूंचं स्मरण करायचं आहे, आंघोळीसाठी जायचं आहे. आंघोळीसाठी तुम्ही गार गरम कोणतंही पाणी घेऊ शकता, काहीच अडचण नाही. जर तुमच्या आजूबाजूला कुठे पवित्र नदी असेल तर पवित्र नदीमध्ये आंघोळ करा, कारण या दिवशी पवित्र नदीमध्येच आंघोळ करायला विशेष महत्त्व असतं. पण आत्ताच्या सध्याच्या धावपळीच्या जीवनात आपल्याला ते शक्य होत नाही, त्यामुळेच आपल्या घरामध्ये आपण हे जर उपाय केले तरीही त्याचा छान फायदा आपल्याला होत असतो. आता एका प्लेटमध्ये तुम्हाला हे जे मी साहित्य सांगत आहे तर ते सर्व तुम्हाला ठेवायचं आहे. तुम्हाला गंगाजल घ्यायचं आहे एक चमचाभर, त्याचबरोबर काळे तीळ आणि त्याचबरोबर थोडंसं तुम्हाला गाईचं जे कच्चं दूध असतं तर ते घ्यायचं आहे. या वस्तू तुम्हाला घ्यायच्या आहे आणि त्या तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहे. आंघोळ करत असताना श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचं पठण करायचं आहे किंवा मग ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचं सुद्धा तुम्ही पठण करू शकता. आणि माझ्या घरातील सर्व दोष विघ्न अडचणी, माझ्या शरीरातील मनातील सर्व दोष विघ्न अडचणी संपलेले आहे अशा पद्धतीचा भाव तुम्हाला तुमच्या मनामध्ये ठेवायचा आहे. तुमच्या पूर्वजांचं स्मरण करायचं आहे, कारण आंघोळ करत असताना आपले पूर्वज हे नेहमी तिथे असतात आणि पौर्णिमा तिथीला तर ते पृथ्वी तलावरती देखील आलेले असतात. त्यामुळे कोणताही उपाय करत असताना किंवा ज्यावेळेस या पवित्र तिथी असतात आपल्या पूर्वजांचं स्मरण करणं हे तितकंच गरजेचं असतं. तर हा जो उपाय आहे तर तो तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला याचा खूप चांगला फायदा जो आहे तर तो बघायला मिळेल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.